शाबास. काय? ये क्या चीज है? <laughs> ये क्या चीज है? हा, ह्याला काय म्हणतात?
आता जाऊ चला आपण घारापुरीला, बघू काय भेटतंय का नाही.
बोलायला पण लागतं.
मोरा जट्टी पोचलो पोचलो. इकडे जट्टी आहे. चला फायनली पोचलो आपण घारापुरीला. आता बघू काय भेटते का. आमची बोट चालली आम्हाला सोडून. हे असं आहे सगळीकडं मस्त. आता फिरून घेऊयात ऑल वे. आपण तिकडे जाऊया, तिकडे बघू काय भेटतंय का. बघू लक बाय चान्स आज काय लागल का नाही लागल. तुला काय वाटतंय?
लागायलाच पाहिजे.
<laughs> बघू आता काय लागतंय का नाही. जस्ट होप काय भेटतंय का नाही बघू आता. आलो तर खरी, करू फिशिंग वगैरे मस्त. दिवसभर मस्त टाइमपास करू, एन्जॉय करू दिवस.
खाण्यापिण्याच्या पण गोष्टी आहेत आमच्याकडे सर्वच, सगळ्या तयारीत.
सगळं काही आहे, पूर्ण तयारीत आलेलं आहे. बघू आता काय काय नाही. चला बाय. आम्ही पहिल्या स्पॉटवर आलो आहेत, बघू आता काय आहे. फर्स्ट स्पॉट स्लिपरी आहे रे,
एरिया
स्लिपी एरिया.
ते दगडाच्या मागल्या असतात ते ह्याच्यात असतात ना रे?
हा अच्छा पोचलो तर आहेत. हे बघा आता माणूस लागलाय तयारीला, आम्ही पण लागतो तयारी. फिशिंग राहिली बाजूला, पहिले जरा पेट पूजा करू दे, जरा खाऊन घेऊ दे, म्हणजे कसा तरतरी येईल अंगामध्ये मासे पकडायला, पावर येईल.
हा, पावर येईल.
मस्त सुकट आहे, भजी आहे, पुरणपोळी आहे, चपाती आहे.
सुरुवात तर केली आणि एक गळाचा एक लॉस करून घेतलो आम्ही. त्याच्यामध्ये तर दगडात अडकला आणि मग बसलो जेवायला.
बघू पुढं काय भेटतंय का. पहिले खाऊन घेऊ मस्त.
भेटणार भेटणार.
नक्कीच नक्कीच खाऊन घेऊया. या तुम्ही पण जेवण करा, स्वाद घ्या, पोटभर खा, हेल्दी राहा. हो
शिकार, पहिली शिकार. टाक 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 टाक. या माशाचं नाव आहे शिंगाडा. अशा प्रकारे जेट्टीवरती मिळालेला एक शिंगाडा आणि हा आजचा दुसरा शिंगाडा आणि आजची सुरुवात.
लागला.
शाबास. काय ये क्या चीज है? <laughs> ये क्या चीज है?
ओ शिट,
हा, याला काय म्हणतात?
काय कोणता शार्क आहे यार, मला आठवत नाही.
<laughs> नाही रे, शार्क नाही आहे बट.
शार्कची जात आहे, शार्कची जात आहे ही.
हा, हो काय?
पण हा कोणता शार्क आहे?
ओ
कमेंट करून नक्की सांगा हा कोणता मासा आहे.
देखो कोनो ठप्पा लगा है क्या? देखो <laughs> ब्रांड, देखो ब्रांड किसका है. जबरदस्त खूप बसला. खूप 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 बघू दे.
आता एक मिनिट मला याच्यात दाखवू दे. काय करायचं याला?
खूप लंबी
खायचं की सोडायचं? तसं खातो त्याला, त्यात काय प्रश्न नाही.
घेऊन जाऊ.
बस कर कट. कमेंट करून सांगा याला काय म्हणतात.
हाय हाय. ए छुटकू, ये हे छुटकू कोणता आहे रे?
ढोमा ढोमा
होमा. पहिल्यांदा दुसरा एक डिफरंट मासा मिळालेला आहे,
ढोमा.
ढोमावाला ढोमा.
दमलो आता पकडून पकडून.
हा.
आता एक मस्त झाड बघून त्याच्या सावलीमध्ये मस्त खाऊन पिऊन थोडा आराम करू, परत फिशिंगला जाऊ. पाणी पण फिरलाय तर मस्त थोडंसं बसू, बॉडीला पण रेस्ट देऊ.
चालेल.
ऊन पण भरपूर पडतंय आता, भूक पण लागली आहे. आता मस्त जेवण वगैरे करू जागा बघून.
बोरं दाखव, इथली बोरं दाखव.
बोरांचे झाडं खूप येतात. एक मस्त बोराचं झाड बघू, बोरं खात खात मस्त आराम करूयात. बोरं आहेत भरपूर तुम्हाला. हो का? बोरांचे झाडं भरपूर आहेत. निसर्ग बघा मित्रांनो किती सुंदर आहे, एक नंबर वातावरण आहे. हवा अशी गार वाटते मस्त. बोरांचे झाडं खूप आहेत. मस्त आराम झालाय. आता आपले शस्त्र उचला आणि युद्धाला चला. चलो बघू आता काय भेटतंय परत मस्त. त्या माणसाला भेटला एक.
अरे याला शेपटी नाही.
विदाऊट सेफ्टी वाला शेप.
आणि हा येल्लो किती आहे?
कारगिल वरून आला असेल तो.
याला शेपटी नाही.
कारगिल वरून आला असेल.
<laughs> बिना शेपटीचा मासा.
युद्धवाला.
बघा मित्रांनो, आजची फिशिंग.
अजून पण जिवंत आहे.
अजून पण ही जिवंत आहे. आणि कमेंट करून नक्की सांगा हिला काय बोलतात, ही कोणती शार्क आहे.
मला वाटतं बेडूक मासा आहे.
तर मित्रांनो, आमची आता फिशिंग झाली, आम्ही चाललो घरी.
Return journey.
आणि आम्ही पकडले आता एवढे मासे. आता खूप दिवस गेला पूर्ण आमचा इथं, खूप एन्जॉय केला, मस्त वाटला आज दिवसभर इकडं फिशिंग करून. घारापुरीला, हा घारापुरीचा डोंगर. बसलो लॉन्च मध्ये. अरे माणसा,
Return journey.
way to back to home.
Scene बघा, सीन दाखवा.